नमस्कार. आज मी तुम्हाला एका सामान्य स्त्रीबद्दल सांगणार आहे, जे आपल्यापैकीच एक आहे, पण तिचा विश्वास आणि काम करण्याची पद्धत तिला इथपर्यंत घेऊन आली आहे. त्या महिलेबद्दल ऐकल्यानंतर तुम्हालाही तिच्यासारखं नक्की व्हावंसं वाटेल. ती स्त्री म्हणजे Arti Chandrakant Rawool. त्यांच्या बिकट परिस्थितीमुळे त्याने लग्नानंतर बारावी ते एम एपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. वयाच्या अठराव्या वर्षापासून त्या महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, महिलांसाठी खेळ आणि मुलांसाठी नृत्याचे कार्यक्रम आयोजित करत आहेत. असे कार्यक्रम करून त्यांना आनंद मिळतो, समाधान मिळतं. आरती राऊळ त्यांच्या शालेय जीवनात खूप उत्साही विद्यार्थिनी होत्या. इयत्ता आठवी ते अकरावीपर्यंत त्या शाळेच्या प्रतिनिधीसुद्धा होत्या. नेहमी असं म्हटलं जातं की लग्नानंतर स्त्रीला शिक्षण पूर्ण करणं, तिच्या इच्छा पूर्ण करणं सोपं नसतं. परंतु जर तिचा पती चंद्रकांत राऊळ यांच्यासारखा जर असेल तर सर्व काही शक्य आहे, काहीही अशक्य नाही आहे. आत्तापर्यंत आरती यांना त्यांच्या पतीने हे सर्व करण्यापासून कधीच रोखले नाही. त्या दोघांनी मुलगा सागर आणि मुलगी सायली यांच्यावर चांगले संस्कार करता यावेत, त्यांना आपला मौल्यवान वेळ देता यावा म्हणून आरती यांनी नोकरीसुद्धा सोडली आणि घरी ट्युशन सुरू केली. पण त्या स्वस्थ बसल्या नाहीत. त्या सत्तावीस वर्षापासून क्लासेस घेत आहेत. मुलांचं संगोपन करण्यासाठी जी मेहनत त्यांना करावी लागली ती इतर महिलांना करावी लागू नये म्हणून त्यांनी डे केअरची सुरुवात केली. आज सर्व माता निर्धास्तपणे जॉबला जाऊ शकतात आरती राऊळ यांच्यामुळे. एकोणीसशे पंच्याण्णवपासून त्या माननीय आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. अनेक कार्यक्रमसुद्धा करत आहेत. आरती राऊळ यांच्या अतुलनीय कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत. त्यामध्ये लोकमत श्रावण सखी पुरस्कार, मलबार गोल्ड पुरस्कार, धनलक्ष्मी सर्वोत्कृष्ट आई हे असे नामवंत पुरस्कार देखील मिळालेले आहेत. तसेच कलर्स वाहिनीच्या नवरा असावा तर असा या कार्यक्रमाच्या त्या विजेत्यासुद्धा आहेत. आरती राऊळ यांना प्रवासाची प्रचंड आवड आहे. त्यांनी Singapore, Malaysia, Dubai, Thailand, Nepal इत्यादी परदेशात प्रवास देखील केलेला आहे. भारतातील अनेक पर्यटन स्थळांना भेटसुद्धा दिलेली आहे. आयुष्यात कुटुंबासोबतच आपला मित्र परिवारसुद्धा आपल्याला महत्त्वाचा असतो. आरती यांच्या आयुष्यात शीतल जगदाळे आणि देवयानी मुकादम ह्या एकदम खास मैत्रिणी आहेत. आपली सुखदुःख, आपले रुसवे फुगवे, आपल्या आयुष्यातील सगळ्या घडामोडी हे त्यांच्याशी ते शेअर करत असतात. आईला पाहून त्यांची मुलगी सायली ही सुद्धा कलाक्षेत्रात काम करत आहे. सायलीनेही वयाच्या तेराव्या वर्षी Saili's Art Zoneची सुरुवात केली. जसं आरती राऊळ गणेश उत्सव, नवरात्रीमध्ये अँकरिंग करत होत्या, त्यांचंच प्रतिबिंब आज सायलीमध्ये दिसतंय. मुलगा सागरने एम सी ए केलंय, तसेच राज्यस्तरावर बास्केटबॉलसुद्धा खेळलाय आणि तो गायकसुद्धा आहे.
सून वैष्णवी इंटिरियर डिझायनर आहे. तिला वाचन करणे, हार्मोनियम वाजवण्याची आवडसुद्धा आहे. त्याचबरोबर नवनवीन गोष्टी शिकण्याची सुद्धा तिला आवड आहे. जावई निखिल आर्किटेक्ट आहे. त्याचबरोबर पखवाज वाजवणे, चित्र काढणे इत्यादी गोष्टींची आवडसुद्धा आहे. वैष्णवी आणि निखिल हे सून आणि जावई असून सुद्धा आमच्या कुटुंबात एकरूप झालेले आहेत. आरती यांच्या या वयातही त्यांना फक्त काम करायचं असतं, त्या शांत बसूच शकत नाहीत. ही गोष्ट त्यांनी आपल्या मुलीला सायलीला सांगितली. त्यावर सायली म्हणाली, कुठे बाहेर जाऊन काही करण्याची गरजच काय आहे, तू शिक्षिका आहेस, आपण एक शाळा सुरू करू. आणि वयाच्या चौसष्टाव्या वर्षी त्यांनी लिटिल कब प्री स्कूलला जन्म दिला. पहिल्याच वर्षी पासष्टहून अधिक विद्यार्थ्यांनी लिटिल कब्समध्ये प्रवेश घेतला. अनेक पालक आपल्या मुलांना प्रेमाने सांगतात, जर काही व्हायचं आहे तर सायली मॅडम सारखे व्हा. पण सायली मॅडम त्याच पालकांना सांगतात, तुम्हाला पहिलं माझ्या आई वडिलांसारखं व्हावं लागेल, तेव्हा तुमची मुलं यशस्वी होतील.
Saili's Art Zone आणि सायली ज्या काही आज आहेत त्या केवळ आई आरती राऊळ आणि बाबा चंद्रकांत राऊळ यांच्यामुळेच आहेत. तर ही कथा होती त्या स्त्रीची जिने कधीही हार मानली नाही, जिने कधीही समस्यांना घाबरून आपले प्रयत्न थांबवले नाहीत.
हरिवंशराय यांच्या काही ओळी आरती यांच्या आयुष्यावर चपखल बसतात. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती.